आदिवासी कोळी समाजाचा आणि या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आणि या आमदारांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आणि या आमदारांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आदिवासी कोळी समाजाला आदिवासी कोळी समाजाला आणि या सरकारचं करायचं काय?
न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे. खाली डोकं वरती पाय.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा.
हा, गावी हिला लाव, हिला लाव.
चपला
हा, आलं आलं आलं.
महाराजले चपला कोयांचं दुःख लागतं त्या बडव्यांले, त्यांच्या का पोरी दिसन पयाले कोई.
बस. हा, पाय पायंदडी घ्या, पायंदडी घ्या. हा.
आज अठ्ठावीस तारखेला आमची पूर्वनियोजित बैठक एकनाथरावजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आज आयोजित केलेली होती. पण जे आदिवासी आमदार आहेत, काही आमदार जे आहेत सुनील भुसारा, आमशा पाडवी, मंजुळा गावित यासारख्या आमदारांनी मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं की आजची जी कोळी समाजाची बैठक आहे ती बैठक आपण रद्द करण्यात यावी व मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जे काही चार पाच दहा वीस आमदार असतील त्यांचं ऐकून आजची बैठक रद्द केली. आजची बैठक रद्द केल्यामुळे त्यांनी समस्त जळगाव जिल्ह्यासहित महाराष्ट्र राज्याच्या कोळी समाजावर अन्याय केलेला आहे. कारण की आम्ही या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही आधीसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सव्वीस दिवस उपोषणाला बसले, नंतर शिवतीर्थ मैदानावर एक महिना उपोषणावर बसले. या उपोषणाच्या माध्यमातून आज कुठेतरी आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा होती, पण आमचे सर्व स्वप्न धुळीस मिळवले. तर ह्या जे काही दोन चार आमदार आहे ह्या आमदारांमुळे धुळीस मिळवलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये जर का आमचे प्रश्न निकाली नाही निघाले, जे आमचे जात प्रमाणपत्र असेल, जात वैधता प्रमाणपत्र असेल, हे सुलभतेने मिळायला पाहिजे. आणि लवकरात लवकर जी तुम्ही बैठक रद्द केलेली आहे ती बैठक तुम्ही तात्काळ लावण्यात यावी अशी आमची समस्त जळगाव जिल्हा कोळी बांधवांच्या वतीने शासनाला विनंती आहे. आणि जर का आपण आमच्या विनंतीला मान देणार नसाल तर येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये जळगाव जिल्हा सहित महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही सर्व आदिवासी टोकरी कोळी समाज बांधवाच्या बैठकीमध्ये हे सर्वांनी एकमुखी निर्णय घेऊन येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करू.
असे मागे उभे राहा, आपण गर्दी दिसते.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाकडून आम्हाला कोळी समाजाला खूप अपेक्षा होत्या. त्या अपेक्षेचा आता ह्या अ, किरकोळ आमदारांमुळे आमच्या अपेक्षा भंग झालेल्या आहे. शिंदे साहेबांकडून आम्हाला खूप अपेक्षा होती की शिंदे साहेब आमचे प्रश्न सोडवतील, पण त्यांनी आमची मिटिंग जी घेतलेली होती ती रद्द केलेली आहे व माझ्या पूर्ण कोळी समाजावर अन्याय केलेला आहे. आम्ही सव्वीस दिवसाचं उपोषणही केले. नंतर आमच्या पुंडलिक भाऊंनी पण उपोषण केले. त्यावेळेस आम्हाला बी जे पी सरकारने आणि शिंदे सरकारने आम्हाला आश्वासन दिलेले होते की तुमचे प्रश्न आम्ही लवकरात लवकर सोडवणार. जात वैधता प्रमाणपत्र आमचा हक्क असून सुद्धा तो आम्हाला मिळत नाही. आज आमचे मुलं शिकलेले असून सुद्धा नोकऱ्यांसाठी दारोदार फिरत आहे. हा खूप अन्याय होतो आहे आणि हा अन्याय आमच्यावर म्हणजे थांबलाच पाहिजे आमच्या मुलांवर. आता हा प्रश्न घेऊन मी म्हातारी झाली आहे आणि आता याच्या पुढे जर हा प्रश्न सुटत नसेल तर ह्यावेळेस माझे मुलं तयार होतील आणि ते शेवटी वाल्मिकीचे वाल्या कोळी होतील आणि समाज द- म्हणजे स- अ, जे मंत्रालय आहे ते दरानून सोडल्याशिवाय माझा समाज शांत बसणार नाही. ही स- शिंदे सरकारने सुद्धा दखल घ्यावी आणि लवकरात लवकर अधिवेशनाच्या काळामध्ये आमची मिटिंग लावावी आणि आमचा प्रश्न सोडवावा, एवढीच विनंती मी शिंदे सरकारला करत आहे. फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती करत आहे की आमचा मोदी साहेबांपर्यंत प्रश्न गेलाच पाहिजे आणि आमच्यावर होणारा अन्याय थांबलाच पाहिजे. जय हिंद, जय वाल्मिकी.
नाव सांगा. नाव सांगा.
मंदाताई सोनवणे.